हॅलो करा सर बोलतो सर बोला सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हणलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला तुमचं काल तर भाजप फक्त खुर्च्या नाही ऐकलं साहेब लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही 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 पण कसं माहिती सर आहे का म्हणजे ओबीसी नाधानी पाठ फिरवली वाटतं सर पण असं वाटतं मला नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना लोकांपर्यंत मेसेजेस गेला नाही का सभा आहे आता मनोज जनांगे साधा माणूस बरं का त्याची ना ती मीटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक मग जमा होते किती वाईट वाटतं ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक पाहिजे होत सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की तेक जगन भुजबळ मोठं असं त्यांना वाटतं की फार मोठे नेते समजू लागले बाकीचे लोक चिल जमवत ते एकदम म्हणे करायला सडलं म्हणजे फक्त टाइमपासून बोलवतो म्हणे सडची काय म्हणजे इतकं वाईट वाटलं म्हणतो करायला अकॅडमी चालवतं म्हणे कोण म्हणे मग ते ओबीसी नेते जे आहे ना ते म्हणजे कारण एकदम नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते त्यांचे म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे ईडीची धागा तो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे बर माझं काय म्हणतो सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलतो समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही पाहिले का तुम्ही अहो मा? सर तु एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार आहे ऐका ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट आहे पण ऐक ना तुम्हाला एकूण वाईट बोलते मग तुम्हाला वाट वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेते ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघं तो सांगतो ते नितेश भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला थेच तर समजून नाही राहिलं आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते बोरग ते अंड ना ते हा तो तर मराठाच होय तो मराठा कुठे आहे हो, काय मराठा नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतो मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसीचा मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटल्यापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेवढी मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बरं का बर नावी, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची हो लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाज दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज ओबीसी पक्ष फक्त मराठा धिंगाणा करायला आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थर्ड क्लास माणूस मराठा मोर्चाला मुख्यमंत्री होतो त्याला पद दिलं नाही पण कोणतेही नावे धोबी समाजाचे गोर दिलेले नाही आणि सगळ्यात सांगतो सगळ्यात जास्त ओबीसीत ओबीसी करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिले आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जाती नाही आहे फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तर तुम्हाला इतक्या शिवाज्याचा विचार पण देऊ शकत गुरु आहे गुरु मध्ये मराठा असतील शिवा देऊन का जाणार आहे मला शिवाजी देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम नाराजन भुजबळ ते आता तुम्ही कधी तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी कुण कुण का कुणबी आहे मी कुंभी म्हणजे मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का नाही मग शेटकुंटू शेट लागली का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभीचे तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला तुम्ही तुम्ही ना मग तू धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते बैत माझ्या कोणता कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी टोट्या समजते का तुले सुद्धा बोलून राहिलो तुले नको काय तुले सुद्धा कुंभी काय म्हणलं सांगूसी मध्ये काय विचारतोय मी कि तू नाभी कुंभी आहे का कुंभी सांग ना तू कोणता कुंभी सांग मी मी शेतकरी बघा धोबी पण कुंभी आहे ते पण शेती करतात मग आय नेमकं कोणाची आवलात कुंभी आहे म्हटलं समजा कोणता कुंभी धोबी कुंभी आहे का न्हावी कुंभी आहे साल्या जास्त बोला माझ पोलीस स्टेशनले देत